सध्या Bangladesh हिंसाचारामध्ये होरपळून निघत आहे. बांगलादेशामध्ये आरक्षणाविरोधात सुरू झालेल्या आंदोलनानं उग्र रूप धारण केलं. या हिंसक आंदोलनामुळे 500हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. हिंसाचार रोखण्यासाठी देशात मोबाईल इंटरनेट सेवा बंद करण्यात आली असून संचारबंदी लागू करण्यात आली. मात्र Bangladesh सरकार आंदोलकांवर ताबा घेऊ शकलं नाही. शेवटी पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिला आणि भारतात निघून आल्या. बांगलादेशाच्या लष्करानं देशावर ताबा घेतला असून बांगलादेशामध्ये अशी परिस्थिती होण्याची कारणं काय, आरक्षणाचा मुद्दा नेमका काय, आंदोलक इतकं हिंसक कशामुळे झालं, याबाबत सर्व काही या व्हिडिओत जाणून घेऊयात. बांगलादेशामध्ये अतिशय भयानक परिस्थिती निर्माण झाली. आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या वादानं टोक गाठले. हा वाद इतका भयानक वाढला की देशातील 500 जणांचा रविवारी दिवसभरात मृत्यू झाला. खरं तर मृतांचा हा सरकारी आकडा आहे, पण खरा आकडा हा त्यापेक्षा कितीतरी पट जास्त आहे. तेथील स्थानिकांच्या दाव्यानुसार या आंदोलनात 2000पेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू झाला. परिस्थिती इतकी भयानक झाली की आंदोलक थेट पंतप्रधान निवासस्थानात घुसले. त्यांनी पंतप्रधानांच्या निवासस्थानात प्रचंड नासधूस आणि तोडफोड केली. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन पंतप्रधान शेख हसीना यांना भारतात आश्रय घ्यावा लागला. बांगलादेशमधील हिंसाचाराचं मूळ कारण स्वातंत्र्य युद्धानंतर पाकिस्तानपासून बांगलादेशला 1971मध्ये स्वातंत्र्य मिळालं होतं. त्यानंतर एका वर्षाने बांगलादेशमध्ये स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांना सरकारी नोकरीमध्ये 30% आरक्षण देण्यात आलं. याच आरक्षणाला विरोध करण्यासाठी निदर्शनं सुरू झाली होती. जून महिन्यात शांततेत निदर्शनं केली जात होती, पण रस्त्यावर मोठ्या प्रमाणात जनता उतरल्यानं आंदोलन हळूहळू पेटत गेलं. 15 जुलैला ढाकामधील विद्यापीठामध्ये आंदोलन करणारे विद्यार्थी, पोलीस आणि सत्ताधारी अवामी लीग समर्थित विद्यार्थी संघटनेमध्ये झटापट झाली. यावेळी जवळपास 100पेक्षा जास्त लोक जखमी झाले. त्यानंतर हिंसाचार उफाळून यायला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. 16 जुलै आणि 17 जुलैलाही हिंसाचार सुरूच होता. त्यानंतर प्रमुख शहरांच्या रस्त्यांवर निमलष्करी दल तैनात करण्यात आलं. दिवसेंदिवस आंदोलन हिंसक होत गेलं. 18 जुलै रोजी आणखी 19 जणांचा मृत्यू झाला, तर 19 जुलै रोजी 67 जणांचा मृत्यू झाला. अशा प्रकारे या हिंसक आंदोलनामुळे आत्तापर्यंत 300 ते 400 500हून अधिक लोकांना आपला जीव गमवावा लागलाय. 1972मध्ये दिलेल्या आरक्षणाला आता विरोध का? 1972मध्ये झालेल्या बांगलादेशच्या आरक्षण प्रणालीमध्ये तेव्हापासून अनेक बदल झाले. 2018मध्ये ते रद्द करण्यात आलं. विविध वर्गांसाठी 56% सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण होतं. वेळोवेळी केलेल्या बदलांद्वारे महिला आणि मागासलेल्या जिल्ह्यातील लोकांसाठी 10-10% आरक्षण करण्यात आलं. तसेच धार्मिक अल्पसंख्याकांसाठी 5% आणि अपंग कोट्यासाठी 1% आरक्षण देण्यात आलं.
तसेच हिंसक निदर्शनांदरम्यान 21 जुलै रोजी बांगलादेशच्या सर्वोच्च न्यायालयानं सरकारी नोकऱ्यांमधील बहुतेक आरक्षणं समाप्त केली. पंतप्रधान शेख हसीना यांनी न्यायालयीन कामकाजाचा हवाला देत विरोधकांच्या मागण्या पूर्ण करण्यास नकार दिल्यानं प्रकरण आणखी वाढले. सरकारच्या या निर्णयामुळे विद्यार्थ्यांनी आपला निषेध तीव्र केला. पंतप्रधानांनी आंदोलकांना रजाकार म्हटलं. खरं तर बांगलादेशाच्या संदर्भात रजाकार हे ते आहेत ज्यांच्यावर 1971मध्ये देशाचा विश्वासघात केल्याचा आणि पाकिस्तानी लष्कराला पाठिंबा दिल्याचा आरोप होता. त्यामुळे आंदोलन आणखी आक्रमक झालं. सुरुवातीला आंदोलन हे आरक्षणाच्या विरोधात होतं. त्यानंतर त्यांनी थेट सरकार बदलण्याची मागणी करत हसीना शेख यांचा राजीनामा मागत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. सरकारनं आरक्षण रद्द करण्याचा निर्णय हा बेकायदेशीर असल्याचं उच्च न्यायालयानं म्हटलं होतं. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या सरकारनं उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिलं होतं. सरकारनं अपील केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाकडून उच्च न्यायालयाच्या आदेशाला स्थगिती देण्यात आली. या आरक्षणाच्या सुनावणीसाठी 7 ऑगस्ट ही तारीख देण्यात आली होती. मात्र त्याआधीच मोठ्या प्रमाणात आंदोलक हिंसक झालं आणि सरकारच्याही हाताबाहेर गेलं. जमाते इस्लामीवर बंदीचा निर्णय. Bangladesh सरकारकडून मागील काही दिवसांपूर्वी जमाते इस्लामीवर बंदी घातली गेली. त्यामुळे आंदोलनात सहभागी होत त्यांनी या आंदोलनाला आणखी उग्र बनवण्याचं काम केलं. हसीना शेख यांनी जमाते इस्लामी विद्यार्थ्यांच्या शाखा आणि संबंधित सर्व घटकांवरच बंदी आणली होती. हिंसक आंदोलनानंतर सरकारनं बंदी घालण्याचा निर्णय घेतला होता. जमाते इस्लामीवर आंदोलनाचा फायदा घेत हिंसाचार भडवण्याचा आरोप केला गेला. आवामी लीगच्या नेतृत्वाखाली 14 पक्षांच्या युतीच्या बैठकीत कट्टरपंथी पक्षावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला गेला होता. 2018मध्ये Bangladesh उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर निवडणूक आयोगानं या जमातीची नोंद रद्द करत जमात निवडणूक लढवण्यास अपात्र ठरवली होती. ढाक्यामध्ये कर्फ्यू लावण्याचं कारण. आरक्षण विरोधी आंदोलकांनी 6 ऑगस्टला ढाकापर्यंत लाँग मार्च काढण्याबाबत सर्वांना आवाहन केलं होतं. या मोर्चामध्ये सर्वांना राजधानी ढाका येथे दुपारी 2 वाजता यायला सांगितलं. मात्र हा लाँग मार्च एक दिवस आधीच म्हणजेच 5 ऑगस्टला काढणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. मात्र या रात्रीपासूनच सरकारनं ढाकामध्ये कर्फ्यू लागू केला. मात्र मोठ्या संख्येनं आंदोलक हे ढाक्यामध्ये जमायला सुरुवात झाली होती. त्यानंतर सरकारनं 3 दिवसांच्या सार्वजनिक सुट्टीची घोषणा केली. देशातील निदर्शकांदरम्यान अनेक पोलीस स्टेशन आणि सरकारी इमारतींनाही आग लावण्यात आली. त्यानंतर गेल्या महिन्यात पंतप्रधान शेख हसीना यांनी शांतता प्रस्थापित करण्यासाठी लष्कराला पाचारण केलं. बांगलादेशातील सिल्हेट येथील भारतीय सहाय्यक उपायुक्तांनी तेथे राहणाऱ्या भारतीय आणि विद्यार्थ्यांसाठी एक निवेदन जारी केले. भारतीय सहाय्यक उच्चायोगानं असं म्हटलंय की भारतीय सहाय्यक उच्चायुक्तालय सिल्हेटच्या अंडर राहणाऱ्या विद्यार्थ्यांसह सर्व भारतीय नागरिकांना या कार्यालयाच्या संपर्कात राहण्याची विनंती करण्यात आली असून त्यांना सतर्क राहण्याचा सल्ला देण्यात आला. बांगलादेशातील भारतीय दूतावासानं जारी केलेल्या निवेदनानुसार लोकांना शक्यता प्रवास टाळण्याचा सल्ला देण्यात आलाय. लोकांनी ते जिथे आहेत तिथंच थांबावं, बाहेर जाऊ नये असा सल्ला देत आपत्कालीन परिस्थितीमध्ये संपर्क साधण्यास सांगितलं आहे. बांगलादेशामध्ये उफाळलेल्या हिंसाचारानंतर देशाचे लष्कर प्रमुख जनरल वकार उज जमान यांनी सर्व सूत्र आपल्या हातात घेतली आहेत. देशातील नागरिकांना संयम राखण्याचं आवाहन केलंय. त्यासोबतच लष्करालाही गोळीबार न करण्याचे आदेश दिलेत. 23 जूनला वकार उज जमीन यांचीच लष्कर प्रमुख म्हणून नियुक्ती केली गेली होती. लष्कर प्रमुख होण्यापूर्वी त्यांनी 29 डिसेंबर 2023 पासून Bangladesh लष्कराचे चीफ ऑफ जनरल स्टाफ म्हणून काम केलं होतं. नोव्हेंबर 2020मध्ये त्यांची लेफ्टनंट जनरल म्हणून पदोन्नती झाली. जनरल जमान आता पुढे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं. अशाच वेगवेगळ्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.